धनंजय मुंडे यामध्ये आहेत, जे महायुतीचे मंत्री आहेत, तरी सुद्धा suresh dhas हे प्रकरण इतकं लावून धरतायत. काहींना असा आक्षेप आहे, त्यांच्या पत्नीलाच आहे वाल्मिक कराडच्या, त्यांनी काल म्हटलेलं आहे की suresh dhas वाल्मिक कराड यांच्यावरचा राग काढतायत. वास्तविक पाहता वाल्मिक कराड यांनी suresh dhas यांनाही मदत केलेली आहे, ते आमच्या घरी यायचे.
वाल्मिक अण्णा कराड म्हणून मी ह्या विषय घेत नाहीये, धनंजय मुंडे साहेब आहेत म्हणून मी विषय घेत नाहीये.
हा
विषय कोणता आहे? विषय प्रचंड बेकार पद्धतीने मारल्याचा आहे. वाल्मिक कराडचे माझे एकदम पाय असे संबंध नव्हते, माझे त्याचे संबंध चांगलेच होते. पण प्रॉब्लेम असा आहे की मग वाल्मिक कराड अण्णांनी हे का रोखलं नाही?
हम्म.
हे रोखायला पाहिजे होतं, त्याचं माझं जमलं असतं.
पण मग तुम्ही वेळोवेळी कधी बीड पॅटर्न म्हणताय, कधी परळी पॅटर्न म्हणताय, आणि pankaja munde म्हणाल्या की तुम्ही बीडची बदनामी करताय.
नाही आता हे बघा, ते मग हे कोण करते त्याला जाऊ द्या, मी बीडची बदनामी करतो. पीक विमा कोण भरते? कुठले लोक भरते? रा राख कुठले शेतकरी आहेत?
शेतकरी सगळेच ज्यांना पीक विमा हे करायचा पाहिजे.
शेतकरी नाही, ते शेतकरी नाही, हे ठराविक टग आहेत परळीतले.
बर, अच्छा, तुम्ही घोटाळ्यातले म्हणताय.
हा शेतकरी, हा शेतकरी नका म्हणू, ते शेतकरी नाहीत, हे ठराविक टगे आहेत परळीचे. राख्याचा घोटाळा कुठे आहे? राख्याची चोरी कुठं होते?
परळी विद्युत केंद्र
वाळूची चोरी कुठं होती?
सगळीकडेच होते, परळीतही होत असेल, सगळीकडेच आहे माळरानावर, इथंही होत असेल.
गायरान जमिनी कुठं लुटल्या जातात? तिथं परळीत, परळीमध्ये शिरसाळ्यामध्ये चौदाशे हेक्टर गायरान लुटलं जातं, त्याचं काहीही बघितलं जात नाही.
बर, हा हार्वेस्टरचं प्रकरण आलंय आता.
हार्वेस्टरचं प्रकरण आलंय, हे आम्ही केलंय का? तुम्हीच केलं. मग तुम्ही बीडची बदनामी आम्ही करतो असं कसं म्हणतो? पंकजाताईंनी जाऊन हे थांबवा ना सगळं. तुम्ही तिथले लोकप्रतिनिधी होत्या आणि आता महाराष्ट्राच्या तुम्ही मंत्री आहात, आमदार आहात. एम एल सी आमदार म्हणजे महाराष्ट्रातून निवडलं तुम्हाला, सगळ्या आमदारांनी मतदान देऊन तुम्हाला निवडलं. मग तुमच्याकडं पर्यावरण खाते आहे, तर ह्या बोगस वीट भाट्या, बोगस जे चाललेलं राख, हे थांबवा ना तुम्ही. का थांबवत नाहीत त्या?
तुम्ही एके ठिकाणी असंही म्हणालात की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोघांचं इतकं सख्य वाढलं आणि त्यामुळे धनंजय मुंडे बिघडले, आधी तसे नव्हते.
नव्हते. धनंजय मुंडे हे तसे नव्हते. धनंजय मुंडे साहेब गेल्या पाच वर्षात बिघडले आणि त्यात वाल्मिक वाल वाल्मिकला ते पॉवर ऑफ अटर्नी देऊन टाकले त्यांनी, सगळेच अधिकार वाल्मिकला दिले.
कोणामुळं? का?
वाल्मिक अण्णांनी त्याच्या स्टाईलमध्ये वापरले. वाल्मिक अण्णा हा जो आहे त्याला विचारायला पाहिजे होतं ना ह्यांनी. वाल्मिक अण्णांनी काय केलं, पूर्ण विश्वास संपादन केला.
धनक धनंजय मुंडेंचा विश्वास संपादन केला आणि मग वाल्मिक म्हणेल तेच धनंजय मुंडे. मग हे जे उद्योग केलेला आहे, मी म्हणत नाही ना, मी कुठं म्हणतोय अजून धनंजय मुंडे यांनी ह्या मर्डर प्रकरणात आहेत असं मी आत्तापर्यंत नाही म्हणत, परंतु धनंजय मुंडेच्या आधार घेऊनच केलं ना हे. पण मी मी म्हणतो की एकोणीस जूनला जी बैठक घेतली त्या बैठकीत खंडणीच्या गुन्ह्यामध्ये धनंजय मुंडे आहेत असं माझं मत आहे.
तुमच्या माहितीत असं काही? हा, सातपुडा बंगल्यावर असं तुम्ही म्हणताय.
आणि उद्या चौकशी केल्यावर येईल ना.
असं तर नाही ना की धनंजय मुंडेंचंही वाल्मिक कराडच्या समोर काही चालत नसे, कारण वाल्मिक कराड इतका पुढे निघून गेला.
वाल्मिक कराड एकदम पुढं निघून गेलते, पुढं चालत नाही. नाही, धनंजय मुंडेंनी तसदीच घेतली नाही की काय चाललंय. धनंजय मुंडेचे सगळे मित्र बाजूला गेलेले आहेत, आता त्यांना कोणी मित्र शिल्लक राहिलेला नाही.
होय.
आता इथून पुढं परत मित्र जोडावं लागतील त्यांना
मग वाल्मिक कराडची दहशत फक्त गुंडागर्दीमुळे आहे की पैशानं आहे की अनेक गोष्टी त्यांनी हात ताब्यात घेतल्यामुळे आहे?
सगळे. अहो तुम्हाला डीपीडीसी चारशे कोटीची वाल्मिक अण्णा कराडच्या ताब्यात गेली, चारशे कोटीचा डिस जिल्हा निधी चारशे कोटी वाल्मिक अण्णा यांचं कृषीचं बजेट जेवढं होतं, हे हार्वेस्टर वगैरे जे येते आठ आठ लाख रुपये प्रत्येकाकडून गोळा केले.
जिल्हा निधी त्यात अकरा कोटीचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे.
अकरा कोटी नाही जास्त आहे ती, अकराशे लोकांचे कपा बावीसशे लोकांचे पैसे घेतले, कर्नाटकातल्या लोकांचे बी पैसे घेतले त्यांनी.
अच्छा,
आता मी म्हणत नाही, लोक हळूहळू लागलेत ना पुढे यायला, गुन्हे दाखल करायला लागले. आता कुठेही गुन्हे दाखल करतील. सोलापूरमधले काही लोकांचे फोन आले, बारामतीच्या काही लोकांचे फोन आले, कोल्हापूरच्या लोकांचे आले. आता आपापल्या ठिकाणी ते गुन्हे दाखल करतील, मग तुम्हाला कळल कितीचा आहे, अकरा कोटीचा आहे का अकराशे कोटीचा आहे.
बर. आता मी पुन्हा बॅक टू the खुनाच्या घटनेवर येतो.
आणि काय डीपीडीसी मध्ये चौदा चौदा कोटीचे बोगस बिल लिहून दिलेत.
हा,
विष्णू चाटे आहे ना, याचं एक बिल जिल्हा परिषदेच्या माझ्या असं कानावर आलं, मी ते चौकशी करतो उद्या परवा, असं कानावर आलं की चौदा कोटीचं बिल एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी लिहिलं, सही केली नाही, डेप्युटी इंजिनियरनी सही केली नाही, जेईनी नाही, परंतु खाजगी एका जेईकडून बिल लिहिलं, डेप्युटी इंजिनियरची खोटी सही, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची खोटी सही आणि चौदा कोटीचं बिल पास करून बिल देऊन टाक.
हम्म. आता तुम्ही एवढं जे सांगितलेलं आहे यावरनं एक अनुभवी पत्रकार म्हणून, आता तुम्ही मला बघताय एकोणीसशे नव्याण्णव पासून पत्रकारिता करतो, मलाही पंचवीस वर्ष झाले.
हो, नव्याण्णव पासून. हो हो,
यावरनं वाल्मिक कराड जर का आता खुनात अटकेत गेला असेल आणि वाल्मिक कराडचे नेते म्हणून धनंजय मुंडे आणि त्यांचे आर्थिक हितसंबंध दिसत आहेत, anjali damania यांनी ए सहा सातबारे काढले जिथं संयुक्त मालकी दिसते सातबाऱ्यावर.
वाल्मिक अण्णाची आणि वहिनींचं जमीन असेल,
हा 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 वहिनी कंपनी भागीदारी दिसते, म्हणजे मुंडे कुटुंब कराड.
वहिनी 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 मुंडे नाही आहेत, वहिनींचं नाव आहे.
हा, तर त्यांची म्हणजे पण आर्थिक हितसंबंध त्यांनी एस्टॅब्लिश होतात ना.
अंदाज, मी अंदाजे सांगतोय.
हो हो, ऐका ना ऐका ना, हे सगळं धनंजय मुंडे यांचा आशीर्वाद असल्याशिवाय किंवा त्यांचा कन्सेंट, संमती असल्याशिवाय होत नाही. घरगडी माणूस इतका अरबपती होत नाही की त्याची आता विदेशात मालमत्ता शोधायची आहे म्हणते एस I T. आज सेशन्स कोर्टात सांगितलं आहे एस I टीने. तर मग धनंजय मुंडे अजूनही मंत्रिपदावरती आहेत. हा सवाल तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारला नाही?
अजितदादांना जाऊन बोललो होतो मी, बरं का.
हा, काय
नाही आपण बाबा तुम्ही चांगला विचार करा, फेरविचार करा, असं करा, पण आमचा अधिकार नाही आहे ना तो.
का?
भाजप आहेत आम्ही.
अरे पण मुख्यमंत्र्यांच्या नावाने सहीनी सरकार चालतंय, मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे.
ते नाही नाही नाही, उपमुख्यमंत्र्यांचं आहे ना ते माणूस.
काल शरद पवार असं म्हणाले की मुख्यमंत्री आपलं काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स मंत्रिमंडळ चालवतात, त्यांचं सरकार आहे, त्यांनी कोण्या मंत्र्याला ठेवायचा, कोणाचा राजीनामा घ्यायचा हा त्यांचा अधिकार आहे. तो तो अधिकार अजित पवारांना का बहाल करतात असं इनडायरेक्टली त्यांनी समज दिलेली आहे.
नाही नाही, अजितदादांचाच अधिकार आहे तो, त्यांचा पक्ष आहे, अजितदादा त्या पक्षात.
म्हणजे देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकत नाहीत,
देवेंद्र फडणवीस कसं काय घेतील? अगोदर कोणी म्हणलं पाहिजे राजीनामा द्या?
अजित पवारांनी म्हटलं पाहिजे.
अजित पवारांनी म्हणलं
पण अजित पवार जर का म्हणत असतील, त्यांनी प्रतिष्ठेचा विषय केला की मी राजीनामा घेणार नाही,
काय, मग राहू द्या ना, कोण काय म्हणत
पण मग इथं सरकारची बदनामी होते, त्याचं काय?
नाही नाही, आम्हाला काय करायचं.
तुम्ही तुमच्या नेत्यांना सांगत नाही,
आम्ही हे बघा, आम्ही म्हणतो त्यांचा राजीनामा घेऊच नका, त्यांना राहू द्या.
सरकारची बदनामी होते ना.
नाही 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 होत, चांगलं चाललंय.
काल शरद पवारही ते म्हणाले नोंद घ्या, चर्चा काय आहे समाजामध्ये.
अहो मग ते बाहेरचं ते ब्रीफिंग होत असेल ना, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला ब्रीफिंग होतं ना रोज.
तुमचा गोल आता संतोष देशमुख प्रकरणामध्ये न्याय मिळावा, तिथे वाल्मिक कराड हा अटकेत आलेला आहे, तुमच्या सगळ्या मागण्या संपल्या.
हो गेला नाही. वाल्मिक कराडांचे अजून बरंच काय शिल्लक आहे ना. बाकीचे जे आगंतुक मुळं आहेत याच्यातली आगंतुक मुळं जायला पाहिजे ना, सोट मुळावर कसं भागल? अजून जे खाली जे तयार केलंय वाल्मिक अण्णांनी, बरं का, जे साम्राज्य तयार केलंय गुंडांच
मी ते तर धनंजय मुंडेंचं परळीत आहे,
गुंडांचं साम्राज्य
अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये साम्राज्य म्हणताय.
अख्ख्या बीड जिल्ह्यात निर्माण केलं ह्यांनी. म्हणून हे आका आका आणि खालचे आका खालचे आका आणि वरचे वरचे आका त्याला समर्थन देत होते.
यांनी म्हणजे कोण? मग कोणते आका, खालचे आका की वरचे आका? म्हणजे वाल्मिक कराड. मग वरचे आका जे धनंजय मुंडे आहेत त्यांचाच पॅटर्न असेल ना वाल्मिक कराड पॅटर्न,
हम्म हे आका पॅटर्न मानायचं. आता मी परळी पॅटर्न सुद्धा म्हणणार नाही बरं का. मला परळीतून दहा पाच लोकांचे फोन आले, बाबा परळी बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, परळीत काही शहाणे माणसं दहा पाच लोकांचे फोन मला आले, बाबा परळी पॅटर्न म्हणू नका. तर मी आजपासून परळी पॅटर्न रद्द करतो, आका पॅटर्न म्हणतो, आका पॅटर्न.
आका पॅटर्न.